श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे मंगळवार 30 सप्टेंबर आणि आज नवरात्रीची महाअष्टमीची तिथी आहे आणि उद्या 1 ऑक्टोबरला बुधवारी आहे महानवमी. शारदीय नवरात्रातली अष्टमी आणि महानवमी या दोन्ही तिथी अत्यंत विशेष आणि खास महत्त्वपूर्ण मानल्या जातात. शारदीय नवरात्रातली महानवमी म्हणजे देवी दुर्गेच्या 9 रूपांपैकी नवव्या आणि अंतिम रूपाची म्हणजेच देवी सिद्धिदात्रीची पूजा करण्याचा हा दिवस होय. या दिवशी देवीने महिषासुराचा वध करून वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक असलेल्या नवरात्राचे पर्व हे पूर्ण केले होते आणि म्हणूनच या महानवमीला खूपच विशेष आणि खास असं महत्त्व आहे. महानवमीला देवीच्या 9 रूपांपैकी नवव्या रूपाची म्हणजेच सिद्धिदात्री या रूपाची पूजा केली जाते. महानवमी हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो आणि यानंतर दुसऱ्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा हा सण साजरा केला जातो. नवरात्रीची नवमी तिथी ही आदिशक्ती देवी दुर्गेला समर्पित आहे. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी हवन आणि कन्यापूजन हे सुद्धा केलं जातं. ज्यांना अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करणं हे शक्य होत नाही तर अशांकडे नवमीच्या दिवशी कन्यापूजन हे केलं जातं. नवरात्रीमध्ये महानवमीच्या दिवशी कन्यापूजन केल्याने देवी मातेचा विशेष कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवी मातेची जी काही पूजा करतो तर त्या पूजेने देवी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि ती आपल्याला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, यशकीर्ती आणि उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देते. शारदीय नवरात्रामध्ये येणाऱ्या या महानवमीला धार्मिकदृष्ट्या खूपच महत्त्व आहे. महानवमीच्या दिवशी आपले कुलाचार करण्यासोबत, देवी मातेचे पूजन करण्यासोबत, देवी मातेची उपासना करण्यासोबतच आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा या दिवशी करायचे असतात. नवमीच्या दिवशी जे कुठलेही उपाय आपण करत असतो तर ते सिद्ध होतात आणि त्याचे फळ हे आपल्याला 100% मिळतच असते. कारण महानवमीचा दिवस हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्याचे फळ हे आपल्याला मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे जो उद्या आपल्याला महानवमीच्या दिवशी 1 ऑक्टोबरला करायचा आहे. उद्या महानवमीच्या दिवशी तुम्हाला जर हे एक फूल कुठे दिसलं तर ते तुम्ही अजिबात सोडू नका. उद्या महानवमीच्या दिवशी आपल्याला या फुलाचा एक अत्यंत प्रभावी उपाय हा करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या केलात तर यामुळे तुमची कुठलीही कठीण इच्छाही पूर्ण होईल. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. देवी दुर्गेची कृपाही तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, तुमचं दारिद्र्य हे दूर होईल. तर असे कोणते फूल आहे जे उद्या आपल्याला चुकूनही सोडायचं नाहीये आणि या फुलाचा कोणता प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही खूपच महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
असं तर बऱ्याच जणांना हे फूल सहज दिसत असेल, पण या फुलाचं महत्त्व आणि या फुलाचा उपयोग आपल्याला कशासाठी करायचा आहे याबद्दलची माहिती सगळ्यांना नसते. नवरात्रीमध्ये हे फूल देवी मातेला अर्पण करणं अत्यंत शुभफलदायक मानलं जातं. हे फूल देवी मातेला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून नवरात्रामध्ये जर आपण हे फूल देवी मातेला अर्पण केलं तर यामुळे देवी माता आपल्यावर खूपच प्रसन्न होत असते आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर उद्या महानवमीच्या दिवशी आपल्याला या फुलाचा अतिशय प्रभावी उपाय हा दिवसभरामध्ये केव्हाही करायचा आहे. ज्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय उद्या करायचा आहे. या फुलाचा उपाय जर तुम्ही उद्या महानवमीला केला तर यामुळे तुमच्या आयुष्यातल्या सर्व समस्या दूर होतील. तुमची अगदी कठीणातली कठीण खूप दिवसांपासून जी कुठली इच्छाही पूर्ण होत नसेल तर ती इच्छासुद्धा देवी मातेच्या कृपेने पूर्ण होईल. कधीकधी आपण आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी खूप कष्ट आणि मेहनत घेत असतो, पण तरीसुद्धा आपल्याला यश मिळत नाही आणि आपली इच्छाही पूर्ण होत नाही. पण जर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला यश मिळावं यासाठी जर आपण काही विशेष तिथींवर काही विशेष उपाय केले तर यामुळे आपल्याला हवं तसं यशही आपल्याला मिळतं आणि आपली इच्छासुद्धा नक्की पूर्ण होते. आणि तसंच तुम्हाला जर सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, अनाठाई तुमचा पैसा खर्च होत असेल किंवा हवी तशी अर्थप्राप्ती ही तुम्हाला खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा जर होत नसेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होत नसेल, तुमचे पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होत असतील किंवा मग तुमच्यावर खूप कर्ज असेल आणि ते कर्ज कसं फेडावं या संबंधित तुम्हाला प्रश्न असतील, तर या ज्या काही तुमच्या सर्व समस्या आहेत तर या सर्व समस्या उद्या महानवमीच्या दिवशी या फुलाचा हा उपाय केल्याने दूर होतील. देवी लक्ष्मी मातेचा तुम्हाला अखंड कृपाशीर्वाद हा लाभेल, कारण या फुलाला साक्षात देवी मातेचं लक्ष्मी मातेचंच रूप मानलं जातं. त्याचप्रमाणे उद्या महानवमीला या फुलाचा उपाय केल्यामुळे तुमच्या ज्याही कामांमध्ये अडचणी येत होत्या तर त्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमची कामंही पूर्णत्वास जातील. आणि ज्या फुलाबद्दल मी तुम्हाला सांगत आहे तर ते फूल आहे गोकर्णीचं फूल. या फुलाला अपराजिताचं फूल असं सुद्धा म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचं फूल हे सुख समृद्धी आणि यशाचं प्रतीक मानलं जातं. तसंच या फुलाला नशिबाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. नवरात्रीमध्ये जर या फुलाचा आपण उपाय केला तर यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या नक्कीच दूर होत असतात आणि म्हणून या फुलाचा उपाय तुम्ही उद्या महानवमीच्या दिवशी नक्की करा. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये आपण एक दिवस घटाला गोकर्णीच्या फुलांची माळही अर्पण करत असतो. गोकर्ण या फुलाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहेत. गोकर्णी ही घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही संचारते. गोकर्णी आपल्या घरात लावल्यामुळे देवी मातेचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर राहतो. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखलं जातं.
गोकर्णी ही धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्यामुळे आर्थिक समृद्धी वाढत असते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते आणि म्हणून ज्या घरामध्ये गोकर्णी ही असते तर त्या घरातलं वातावरण हे नेहमी सुखी, समृद्धी आणि आनंदी राहते. गोकर्णी ही आपण आपल्या घरामध्ये लावल्यामुळे भगवान कुबेर आणि माता लक्ष्मी दोघेही आपल्यावर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबाची आर्थिक स्थितीही मजबूत राहते. इतकं महत्त्व या गोकर्णीच्या फुलाला आहे आणि म्हणूनच अशा या गोकर्णीच्या फुलाचा उपाय आपण जर उद्या केला तर यामुळे दुर्गादेवीसोबत आपल्याला लक्ष्मी मातेचा सुद्धा अखंड आशीर्वाद हा प्राप्त होतो. आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक होतं आणि म्हणूनच उद्या हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि नेहमीची नित्याची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. तसंच घटाची पूजासुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे. घटाजवळ किंवा देवघराजवळ तुम्हाला धूप, अगरबत्ती, दिवा लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे आणि हे फूल तुम्ही निळ्या रंगाचं, पांढऱ्या रंगाचं, गुलाबी रंगाचं किंवा लाल रंगाचं सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला ज्याही कलरचं हे फूल मिळेल ते फूल तुम्ही घ्यायचं आहे. आणि यानंतर हे फूल आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे फूल आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या देवघरासमोर किंवा जिथे तुम्ही घट हे मांडलेले असतील तर तिथे त्या घटासमोर तुम्हाला बसायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या नवार्णव मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तसंच एक वेळा कनकधारा स्तोत्र हे सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि यानंतर तुमची जी कुठली इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती तुम्हाला बोलायची आहे. आणि हे फूल तुम्हाला जिथे तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर तिथे घटासमोर ठेवायचं आहे, घटाजवळ अर्पण करायचं आहे. किंवा जर तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर तुम्ही हे फूल तुमच्या देवघरामध्ये असलेल्या लक्ष्मी मातेच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ किंवा तुमच्या कुलदेवीच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ ठेवलं तरीसुद्धा चालेल. तिथे हे फूल तुम्हाला ठेवून त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी कुठली इच्छा असेल, मनोकामना असेल ती व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तुम्हाला हे फूल तिथेच तुमच्या देवघरामध्ये किंवा घटाजवळ राहू द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून झाल्यानंतर एक लाल रंगाचा कपडा हा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे गोकर्णाचं फूल तुमच्या देवघरातून किंवा घटाजवळून उचलून घ्यायचं आहे आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे. आणि त्यासोबतच आपल्याला एक आपट्याचं पानसुद्धा ठेवायचं आहे. या गोकर्णीच्या फुलाची आणि आपट्याची एक पोटली आपल्याला बनवायची आहे आणि ती आपल्याला आपण ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये पैसे ठेवतो तिथे ठेवायची आहे. तुमची पैशांची तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. यामुळे तुमच्याकडे पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. तुमच्याकडे पैसा हा येऊ लागेल आणि तो टिकूसुद्धा लागेल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. त्याचप्रमाणे तुम्ही अशी ही पोटली तुमचा जर एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवली तरीसुद्धा चालेल.
यामुळे तुमच्या व्यवसायाला गती मिळेल, तुमच्या व्यवसायाची भरभराट होईल. तर असा हा गोकर्णीच्या फुलाचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला उद्या महानवमीच्या दिवशी जरूर करायचाच आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय करून बघा. हा उपाय केल्याने तुम्हाला सुद्धा खूप चांगले अनुभव येतील. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या महानवमीच्या दिवशी आपल्याला गोकर्णीच्या फुलाचा उपाय हा कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.